नमस्कार, मी राहुल नलवडे, संस्थापक आणि कार्यकारी संचालक, SwayamUrja Renewable Energy Private Limited. आपल्या सर्वांच्या विश्वासामुळेच आजवर मागील 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आम्ही 300हून अधिक वेगवेगळ्या प्रकारचे rooftop solar projects, ground mount solar projects आणि त्याचबरोबर त्याच्या निगडीत सर्व सर्व्हिसेस देत आहोत. मी स्वतः गेल्या 25 वर्षांपासून अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रामध्ये योगदान देत आहे. मागील 1.5 वर्षांपासून प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत आपल्या देशात आणि राज्यात वेगवेगळ्या प्रकारचे बरेचसे रूफटॉप सोलर प्रोजेक्ट्स कार्यान्वित होत आहेत आणि आपल्या केंद्र सरकारच्या या योजनेनुसार 1 कोटी घरावरती रूफटॉप सोलर बसवणे किंवा ती घरं स्वयंपूर्ण करणे हे ते उद्दिष्ट आहे. आणि त्याच उद्दिष्टाला अनुसरून खऱ्या अर्थाने ह्या वर्षी आपल्या महाराष्ट्र राज्याने सुद्धा एक अग्रणी पाऊल उचललेलं असून त्यामध्ये केंद्र सरकारच्या सबसिडी स्कीम बरोबरच आपल्या राज्याने सुद्धा जे आर्थिक दुर्बल घटक आहेत आणि त्याचबरोबर जे दारिद्र्य रेषेखालील लोक आहेत, अशा लोकांसाठी स्मार्ट योजना म्हणजेच स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर ह्या प्रकारची योजना कार्यान्वित केलेली आहे. आणि त्यामुळे वेगवेगळ्या घटकांना वेगवेगळ्या प्रकारचे अनुदान, जसे की ज्यांचा वीज वापर 100 युनिटपेक्षा, सर्वसाधारण दर महिन्याला 100 युनिटपेक्षा कमी आहे, अशा सर्व ग्राहकांना ही योजना अप्लिकेबल होणार आहे. ह्याच्यामध्ये जे बिलो पॉवर्टी लाईन लोक आहेत, म्हणजे दारिद्र्य रेषेखालील जे लोक आहेत, त्यांना सर्वसाधारण केंद्र सरकारचे ऑलरेडी 1 किलोवॅटसाठी 30,000 रुपये भेटत होते. त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारचे आता 17,500 रुपये भेटणार आहेत. इतर जे आर्थिक दुर्बल घटक आहेत त्या सर्वांना केंद्र सरकारचे 30,000 आणि आपल्या राज्य सरकारचे 10,000 असे मिळून 40,000 रुपयांचे सबसिडी भेटणार आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमातीमधील लोकांना केंद्र सरकारचे 30,000 आणि त्याचबरोबर राज्य सरकारचे 15,000 असे 45,000 रुपयांची सबसिडी स्कीम मध्ये हा लाभ भेटणार आहे. आणि हे सर्व बेसिकली ज्यांचा वीज वापर 100 युनिटपेक्षा कमी आहे, म्हणजे महिन्याला पूर्ण वर्षभरात प्रति महिना ज्यांनी 100 युनिटपेक्षा वापर कमी केलेला आहे, अशा सर्वांना याचा लाभ होणार आहे.
आमच्या आतापर्यंतच्या मागील 24-25 वर्षांच्या अनुभवाने, ह्या अनुभवाच्या शिदोरीतून आम्ही बरेचसे प्रकल्प साकारत आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये ग्रामसभा घेऊन लोकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करत आहोत. त्याचबरोबर शाळा कॉलेजामध्ये, महाविद्यालयामध्ये सुद्धा जाऊन आम्ही याबद्दलची माहिती देत आहोत. तरी या संदर्भात आपणास कोणती माहिती हवी असल्यास आपण कृपया आमच्या खालील नंबरवरती संपर्क साधावा. आणि जे आमचे स्वयंऊर्जा मित्र आहेत, जे त्या त्या जवळजवळ आम्ही 10 ते 12 जिल्ह्यांमध्ये आम्ही सध्या कार्यान्वित आहोत आणि त्या त्या ठिकाणी आमचे सगळे स्वयंऊर्जा मित्र हिरिरीने या मोहिमेमध्ये, हरित ऊर्जा क्रांतीमध्ये भाग घेतलेले आहेत. आणि ह्या मोहिमेमध्ये आपणही सामील होण्यात आपल्याला काही आपल्यात माहिती हवी असेल तर आपण आम्हाला संपर्क साधू शकता. खऱ्या अर्थानं ही दीपावलीची भेटच आहे असे पण समजूया आणि ऍडव्हान्समध्ये सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.